या घटकात आपण पाहूया त्रिमिती वस्तू व घडणी आपण पाहणार आहोत. त्रिमितीय वस्तू म्हणजे काय? ज्या वस्तूंची लांबी, रुंदी व उंची ही तीनही मापं मोजता येतात किंवा दिसतात, जाणवतात त्यांना त्रिमितीय वस्तू म्हणतात. मग या वस्तू अशा कोणत्या आहेत? वीट, कपाट, पुस्तक यासारख्या ज्या वस्तू आहेत या त्रिमितीय वस्तू आहेत. द्विमितीय वस्तू बघा, फक्त लांबी व रुंदी असणाऱ्या, की ज्या वस्तूला फक्त लांबी आणि रुंदी आहे, जाडी नसलेल्या किंवा अगदी छोट्याशा थोडीशी नगण्य जाडी असणाऱ्या वस्तू यांना द्विमितीय वस्तू म्हणतात. उदाहरणार्थ फळा, कागद, याला काय आहे? फक्त लांबी आणि इत्यादी ज्या वस्तू आहेत यांना द्विमितीय वस्तू आहेत. यांना लांबी आहे, रुंदी आहे, जाडी अगदी नगण्य आहे, जास्त प्रमाणात नाही. घडण म्हणजे काय? बघा, घडण त्रिमितीय आकाराच्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे ज्या जाडीच्या वस्तू आहेत, वीट, कपाट, पुस्तकांसारख्या वस्तू, या वस्तूचा द्विमितीय आराखडा म्हणजे त्या वस्तूची घडण. म्हणजे त्रिमितीय आकाराच्या वस्तूचा द्विमितीय आराखडा म्हणजे त्या वस्तूची घडण होय. आपण इष्टिका, चिती आणि घन पाहिले, या त्रिमितीय आकाराच्या वस्तू आहेत, इष्टिका, चिती, घन. पेंटोमिनो माहिती का तुम्हाला काय आहे ती? पेंटोमिनो. तर पहा, पेंटोमिनो काय आहे हे आपण पाहूया. बघा, पाच चौरसांच्या कडा एकमेकांना जोडून पाच चौरसांची घडण, पाच चौरसांची जी घडण असते यालाच पेंटोमिनो असं म्हटलेलं आहे, तयार होतो. हे पहा, या ठिकाणी आपण काय केलं, असा पेंटोमिनो काढला की जेणेकरून पाच चौरसांच्या कडा या काय झाल्या, एकमेकांना जोडून तयार झालेल्या आहेत. याला पेंटोमिनो असं म्हटलं जातं. घन, इष्टिका, चिती यांना किती पृष्ठभाग असतात? किती असतात? घन आणि इष्टिका चितीला सहा पृष्ठभाग असतात. यापैकी आपल्याला एका वेळी किती दिसतात? एका वेळी एका वेळी किती दिसतात आपल्याला पृष्ठभाग? तर एका वेळी आपल्याला काय होतात? तीनच पृष्ठभाग काय होतात? दिसतात. एकूण सहा पृष्ठभाग त्यांना असतात. एका वेळी आपल्याला काय होतात? तीन पृष्ठभाग दिसतात. प्रश्न काय आहे बघा, त्रिमितीय वस्तूंची कोणकोणती मापे मोजता येतात? बघा, यामध्ये लांबी मोजता येते, रुंदी मोजता येते आणि उंची मोजता येते. लांबी, रुंदी, उंची तीनही मापं काय होतात? त्रिमितीयची आपल्याला मोजता येतात. आता तुम्हाला सांगितलं की पेंटोमिनो, पेंटोमिनोची आकृती ओळखा. तर त्या ठिकाणी काय करायचं, कोणत्या ह्याच्यामध्ये पाच चौरस एकमेकांना जोडून तयार झाले ते बघायचं. मग ते कसेही असू द्या. हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच असे असले तरी पाच आहेत का? पाच असेल ती आकृती कशी असती? पेंटोमिनोची आकृती असते. बघा, एक प्रश्न पाहूया. शेजारील आकृती दुमडून घन तयार केल्यास घन तयार केल्यास सी हे अक्षर, बघा सी हे अक्षर असलेल्या पृष्ठभागाच्या पृष्ठभागाच्या विरुद्ध विरुद्ध पृष्ठभागावर अक्षर कोणते, असा प्रश्न आपल्याला आहे. आकृती ही अशी आहे पहा, अशी आकृती आहे आणि यामध्ये बघा ए, बी, सी आणि डी.
ई आणि एफ अशी अक्षरे आहेत. आता काय करायचं बघा, दुमडल्यावर ही जर आकृती दुमडली तर ईच्या विरुद्ध काय येणार आहे? एफ येणार आहे, बरोबर. ईच्या विरुद्ध काय होईल? एफ हो येईल. ह्या एच्या विरुद्ध हे सी येईल दुमडल्यावर, आणि या बीच्या विरुद्ध काय होईल? हे डी याप्रमाणे विरुद्ध पृष्ठभागावर काय होतात? येतात. मग आपल्याला काय विचारलंय? घन तयार केल्यास सी हे अक्षर असलेल्या पृष्ठभागाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते अक्षर येईल? तर सीच्या विरुद्ध पृष्ठभागावर आपल्याला काय होईल? ए हे अक्षर येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक ए ज्या ठिकाणी असेल ती वर्तुळ आपण रंगवायचं आहे.